हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. मी आशा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून अगदी स्वागत करत आहे. सकाळचे 4 वाजले आहेत पहाटेचे, तेव्हा मी उठले आहे. आज गुरुवार होता, तर मला सर्व साफसफाई स्वच्छता करून मला स्वामीची पूजा करायची होती, त्यामुळे मी पहाटे उठलेली आहे 4 वाजता. हे पहा, किचन आवरून झालेलं होतं. तुम्हाला टायमिंग दाखवायच्या आधी माझं किचन सर्व आवरून पुसून क्लिनिंग करून घेतलं होतं. पाणी तापवायला ठेवलं होतं, दूध गरम करून घेतलं होतं बाळांचं. आणि आता घर पुसायची तयारी चालू झाली आहे माझी. आतलं बाहेरलं घर पुसून घ्यायचं आहे. आतलं बाहेरलं घर पुसून घेते मी पटापट. घर पुसून झाल्यानंतर मग आंघोळ करायची आहे. बाहेरची लाईट मी लावलेली नाही आहे, कारण की मुलं वगैरे झोपलेले आहेत. लाईट लावली की मग ते जागे होतात, त्याच्यामुळे मी लाईट लावलेली नाही आहे. तसंच घर पुसून घेते. आवाज करत नाही आहे मी, गुपचूप गुपचूप करते कामं. आवाज झाला की मग ते उठतात.
इथं मी गुपचूप गुपचूप कामं करत आहे पहाटेची, जेणेकरून खुडबुडचा आवाज ना आला पाहिजे. जरी जरा जरा जरी आवाज आला ना, मुलं उठतात. मुलं, आई, मिस्टर झोपले होते, त्यांची झोपमोड नको व्हायला म्हणून मी हळूहळू आपलं कामं करत होती. घर पुसून घेत होती. आतलं पुसून झाल्यास मी बाहेरलंसुद्धा पुसून घेतलेलं आहे, पण बाहेरलं मी कॅप्चर केलेलं नाही आहे, कारण की लाईट बंद होती आणि आतल्या लाईटीचा प्रकाश पडत होता, मला दिसत होतं तेवढं, म्हणून मी बाहेरलं फरशी देखील पुसून घेतलेली आहे. आता मला आंघोळ करायला जायचं होतं, म्हणून मी बघते कॅमेरामध्ये माझं तोंड कसं दिसते उठल्या उठल्या, नाही का. आंघोळ झाली आहे माझी. आता मी शेगडीची पूजा करत आहे. शेगडी ही अन्नपूर्णा असते आपली, म्हणून शेगडीची पूजा करत आहे मी. हळद कुंकू लावून स्वस्तिक काढत आहे. शेगडीलाही देखील हळद कुंकू लावले आहे. तांदूळ वाहिलेत, फुलं ठेवीन. कॅमेरामध्ये हे स्वस्तिक उलटं दिसत आहे, कारण की सेल्फी मोडमध्ये होता कॅमेरा म्हणून. इथे मी आता चहा ठेवणार आहे आणि चहा पीत पीत पण सगळं देव स्वच्छ करून घेणार आहे. देव स्वच्छ करून धुवून पुसून घेणार आहे आणि गुरुवारची पूजा मांडणार आहे. हे बघा, मी शेगडीची पूजा करून माझ्या स्वतःला हळद कुंकू नाही आहे म्हणून मी हळद कुंकू स्वतःला लावून घेत आहे.
हळद कुंकू लावून झाल्यानंतर शेगडीच्या पाया पडून मग शेगडी पेटवली आहे. चहाला ठेवलेला आहे. चहा पीत पीत सर्व देव स्वच्छ क्लीन करून घेणार आहे मी. आज गुरुवार होता, त्यामुळं गुरुवारची पूजा मांडायची होती. सगळं देव स्वच्छ करून क्लीन करून मग स्वामींचा अभिषेक करायचा होता. हे सर्व करायला भरपूर वेळ लागेल, त्याच्यासाठी मी पहाटे 4 वाजता उठली होती. चला, मी लवकर लवकर देव क्लीन स्वच्छ करून घेते, मग तुम्हाला भेटते पूजा करायच्या टायमाला. मी स्वामी दाखवत होते तुम्हाला माझ्या हातावर. स्वामी किती छान दिसत आहे. ए स्वामी.
मी इथं स्वामींचा अभिषेक करते. सर्वप्रथम तामणात पाणी घेतले, ते फुलं वगैरे टाकून सजवून घेतलेलं आहे. आणि पाणी आधी पाण्याचा जलचा अभिषेक, नंतर दुधाभिषेक, परत मग तूप अभिषेक, जल अभिषेक. दूध घातलं की परत जलाने अभिषेक करायचा, परत तुपाने अभिषेक करायचा, परत जल घालायचं, परत दही घालायचं, परत जल घालायचं, परत मध, परत जल, मग साखर, मग जल, असं प्रकारे घालायचं व षोडशोपचार पद्धतीने अभिषेक करून घ्यायचा. इथे मी पूजेची मांडणी करत आहे बघा.
सर्वप्रथम मी तांदूळ ठेवून उजव्या हाताला कलश स्थापना केलेली आहे. माझ्याकडे स्वामी महाराजांचा फोटो होता, प्रतिमा, त्याची स्थापना केलेली आहे. प्रतिमेखाली देखील तांदूळ ठेवायचे थोडे, परत मूर्तीखाली देखील तांदूळ ठेवायचे आहेत. स्वामींना मी अत्तर लावते. स्वामींना अत्तर खूप प्रिय आहे म्हणून स्वामींना अत्तर लावते. स्वामींना अष्टगंध अत्तर याचं खूप आवड आहे, त्याच्यामुळे मी अत्तर लावते. मागच्या गुरुवारी माझ्याकडे नव्हतं अत्तर. मी फुलं आणली होती हारवाल्याकडून, फुलवाल्याकडून, त्यांच्याकडून तर फुलं ठेवत आहे. आणि दरवाजात देखील 4 फुगं कळ्या आल्या होत्या, त्या देखील नंतर उमलल्यावर ठेवणार आहेत. इथं मी पूजा स्थापना केल्यानंतर माझ्याकडे ठेवायला काही नव्हतं म्हणून मी ॲपल ठेवलेलं आहे, एक फळ देवाऱ्यावर पण ठेवलेलं आहे. प्रसाद बनवायचा होता त्याच्यामुळे मी ॲपल ठेवलेला आहे. आता मी फुलांचं रांगोळी काढणार आहे शोसा बाजूला. इथे मी फुलांची रांगोळी काढणार आहे, त्याच्यासाठी मी फुलांच्या पाकळ्या करून घेत आहे. झेंडूची फुलं होती माझ्याकडे भरपूर, त्याच्यामुळे मी त्याची पाकळ्या करून घेत आहे. बाजूने रांगोळी काढणार आहे. मला इथली पूजा पटापट आटपून स्वयंपाक देखील करायचा होता. आज आपल्याला केंद्रात स्वामींना नैवेद्य द्यायचं होतं. नैवेद्याचे ताट आज आपल्याकडे होतं. आपल्याकडे होतं म्हणजे एका ताईंना ते जमलं नाही म्हणून त्या ताईंनी मला फोन करून सांगितलं की तू करशील का, तर मी त्यांना लगेच हो दिला, कारण की ही खूप नशिबाने भेटत असतं महानैवेद्याचं ताट तयार करायचं स्वामींचं. मी स्वतःला नशीबवान समजते की माझ्याकडे नैवेद्य करण्यासाठी मला निवडलं गेलं. आज नैवेद्य करण्यासाठी काय काय केले नैवेद्य हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल. या व्हिडिओमध्ये घेतलास व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये घेत नाही. पुढं मी रांगोळी देखील काढणार आहे छोटीशी, लक्ष्मीची पावलं, गोपावलं. इथं पुढे मी रांगोळी काढण्यासाठी लक्ष्मीचे पाय काढायचे होते, त्याच्यासाठी मी लक्ष्मीच्या पावलांचा साचा शोधत होती. साच्याच्या साहाय्याने लक्ष्मीची पावलं काढली, गोपावलं काढली. पुढे सफेद रांगोळीनेच काढले दोन्हीकडे पण, दोन्ही आणि दोन्हीच्या मध्ये मग गोपावलं काढली, गाईची पावलं, गोपावलं, गोपद्य म्हणतात.
लक्ष्मीचे पाय आणि गाईचे पाय काढून झाल्यानंतर त्याच्यावर मी हळदी कुंकू टाकलं. हळदी कुंकू टाकतात, शुभ असतं ते सफेद रांगोळीवर. लक्ष्मीचे पावलं पूर्ण भरण्यासाठी माझ्याकडे वेळ नव्हता, नाहीतर एक पाय हळदीच्या रांगोळीने, एक पाय लाल रांगोळीने आणि एक पाय पिवळ्या रांगोळीने भरल्यास खूप छान दिसतं, ॲट्रॅक्टिव्ह. आता इथं मी आरतीच्या ताटलीची तयारी करत आहे, म्हणजे स्वामींपुढे लावण्यासाठी वातीस, 2 दिवे. मी डबल वात लावते, एकच सिंगल वात लावत नसते. सिंगल वात लावू नये म्हणतात, म्हणून मी डबल वात लावते. देवावरच्या दिव्याची तयारी करत आहे. मी सकाळी स्वामी चरित्र सारामृत वाचून घेणार आहे, कारण की मला नंतर मुलं वाचू देत नाहीत व्यवस्थित. सकाळी कसं एकाग्र मनाने वाचता भेटतं, वाचायला येतं. नंतर मग मुलं उठले की ती मुलं चाव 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 करतात, त्याच्यामुळं मग मी एकाग्र मनाने वाचता येईल म्हणून मी सकाळी लवकर उठून सर्व पूजा आवरली आहे. आणि वाचण्यासाठी एक दीड तास लागतोच, तेवढा वेळ पण भेट देणार नाहीत मुलं मला, म्हणून मी लवकर उठून आज पूजा मांडून स्वामीचरित्र सारामृत वाचण्याचं ठरवलं होतं आणि ते पूर्ण झालं. बरोबर मुलं न उठायच्या आधी माझं सगळं वाचून झालेलं होतं पुस्तक, पोथी. मी अगदी साधी सोपी पूजा केलेली आहे. माझ्याकडे ना स्वामींना वस्त्र आहेत, ना फेटा आहे, ना माळ. बघू पुढच्या गुरुवारपर्यंत जमलं तर मी घेणार आहे वस्त्र, माळ, फेटा. आता इथे पोथी वाचायला बसत आहे मी. त्यासाठी सर्वप्रथम मी पोथीला हळद कुंकू वाहिले, अक्षदा वाहिल्या, मग पोथी वाचायला सुरुवात केली. पोथी मोठ्याने वाचत नाही आहे, कारण की मुलं झोपलेली होती, आवाज झाल्यावर मग ती उठतील, म्हणून मी मनातल्या मनात वाचत होते पोथी. आणि मनातल्या मनात वाचल्यामुळं पण खूप छान वाटलं शांत वातावरणात. इथे माझी सर्व पोथी वाचून झाली आहे. आरती वगैरे, दिवे वगैरे लावून झालेले आहेत स्वामींना. पोथी पूर्ण वाचून झालेली आहे. बाहेर पण आपल्याला पूजा करायची आहे तुळशीची वगैरे. त्यासाठी मी सर्वप्रथम गॅलरी धुवून घेतलेली होती. गॅलरी धुवून स्वस्तिक वगैरे काढून घेतले होते, फुलं वाहिले होते, तुळशीला सगळ्या झाडांना पाणी घातलं होतं. मग तुळशीला दिवा लावला, अगरबत्ती ओवाळली, सूर्याला पाणी अर्घ दिला.
श्री स्वामी समर्थ.
मुलं उठायच्या आधीच माझं हे सर्व काम आटोपली होती बाहेरची, पण मुलं उठल्यावर मग बाहेर काय करू देत नाही.
इकडं बघ, इकडं बघ, माझ्याकडं बघ.
माझी चिऊ इथे जय बाप्पा म्हणून पाया पडते, श्री स्वामी समर्थ करते.
हर हर महादेव.